प्रथम विद्रोही सांस्कृतिक चळवळीचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो संपूर्ण राज्य कार्यकारिणी कमिटीचं, की त्यांनी या विद्रोही साहित्य संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी माझी निवड केलेली आहे. नांदेड हे आंबेडकरी चळवळीचं माहेरघर आहे. शाहू फुले आंबेडकरी चळवळीचा विचार महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, देशाच्या बाहेर पोहोचवण्याचं काम कायम या नांदेडच्या चळवळीनं केलेलं आहे आणि या चळवळीचं प्रतिनिधित्व म्हणून या संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी या ठिकाणी माझी निवड केलेली आहे. नक्कीच ही माझ्यासाठी आणि नांदेडसाठी अभिमानाची बाब आहे. हे साहित्य संमेलन फेब्रुवारीच्या अखेरीस या नांदेड शहरामध्ये पार पडणार आहे. लवकरच आम्ही आपणास तारीख आणि ठिकाण कळवू. कार्यक्रमाचे अध्यक्ष, उद्घाटकही आम्ही आपणास कळवू. आज रोजी फक्त निवड या ठिकाणी घोषित करण्यात आलेली आहे. नांदेडमधील सर्वच शाहू फुले आंबेडकरी विचारधारेचे लोक या साहित्य संमेलनामध्ये सहभागी होणार आहेत, सहकुटुंब सहभागी होणार आहेत, असंही या ठिकाणी मी आशावाद व्यक्त करतो. सोबतच विद्रोही जी चळवळ आहे, ही चळवळ आज या चळवळीची आज नितांत गरज आहे, असंही या ठिकाणी मी नमूद करतो. या देशामध्ये एक जी विचारधारा आहे ती देश तोडणारी आहे आणि त्या विचारधारेच्या विरोधामध्ये कायम नांदेडनं आवाज उठवण्याचं काम केलेलं आहे. हे जे विद्रोही साहित्य आहे, हे साहित्य आमच्या झोपडीमध्ये आहे, आमच्या घरामध्ये आहे, आमच्या चळवळीमध्ये आहे आणि नक्कीच ह्या विद्रोही साहित्य संमेलनातून नांदेडच्या ते आपणास दिसून येणार आहे. आपणही पत्रकार बांधव या सर्व या साहित्य संमेलनाला आपण आमचा आवाज म्हणून दूरदूरपर्यंत पोहोचवावा, आपणही याचा भाग व्हावा, असा एक अपेक्षा मी आपणाकडून ठेवतो. धन्यवाद. जय भीम.
संघटक आदरणीय किशोर चमाने सर, आमचे मार्गदर्शक आदरणीय प्राध्यापक डॉक्टर आनंद राऊत सर, या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले चळवळीतले अभ्यासक संतोषजी आरकोटे, प्रसेनजित मांजरमकर, नितीन इंगले, प्रबुद्ध चित्ते, नाटककार माझे मित्र राहुल जोंधळे, या परस आजच्या
मानसिकतेचं स्वप्न असतं आणि अशा प्रकारचं स्वप्न बाळगून वर्तमानामध्ये धर्मांध शक्ती, भांडवलदारी शक्ती, देशातली साधन संपदा संपूर्णपणानं भांडवलदारांच्या घशामध्ये घालणाऱ्या शक्ती प्रचंड.
जे ब्राह्मणी भांडवली पुरुषसत्ताक अशा पद्धतीचं साहित्य संमेलन आहे त्याच्या विरोधामध्ये आवाज उठवलेला आहे आणि स्वतःचा पर्यायी मंच महात्मा फुलेंच्या स्वप्नाप्रमाणे हा निर्माण. आनंद पाटील, डॉक्टर अजीज नदाफ असे महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या विचारवंतांनी, साहित्यिकांनी, समीक्षकांनी या विद्रोही साहित्य संमेलनाचा
बाजूचे लोक आणि समतावादी शोषितांच्या बाजूचे लोक अशांचा संघर्ष चाललेला आहे. आणि स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतरही आम्ही समतेची स्वातंत्र्य
विद्रोही मराठी साहित्य संमेलन हे नांदेड या ठिकाणी घेण्याचं निश्चित झालेलं आहे. नांदेड ही समतावादी परंपरा असलेली नगरी आहे. गुरु गोविंद सिंगांचा मानवतावादी विचार, हजरत हाजी सय्यद
भूमिका घेऊन, ती प्रेरणा घेऊन विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं विद्रोही साहित्य संमेलन होत आहे. आता
युवा पॅन्थर नेते राहुलजी प्रधान, आमचे मार्गदर्शक संविधान तज्ज्ञ डॉक्टर अनंत राऊत सर आणि आसोरे सर आणि विद्रोही साहित्य संमेलनाच्या नांदेडच्या स्वागत समिती.
उंटावरून शेळ्या हाकणाऱ्या माझ्या घालमोड्या दादांनी आयोजित केलेल्या ग्रंथकाल सभेतील चर्चेशी आणि आमच्या जीवनाशी मेळ बसत नाही म्हणून
विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं 20वं विद्रोही मराठी साहित्य संमेलन नांदेड शहरामध्ये फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात आयोजित करण्यात येत आहे. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं 19 अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलन झालेली आहेत. 1999 सालापासून ते आजपर्यंत या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी आदरणीय दलित साहित्याचे सरसेनापती बाबूरावजी बागुल, डॉक्टर यशवंत मनोहर, डॉक्टर अजीज नदाफ, वाहरू सोनवणे, आनंद पाटील, जयंत पवार, उर्मिलाताई पवार, कॉम्रेड तारा रेड्डी असे वेगवेगळे संयुक्त महाराष्ट्र चळवळीशी, आंबेडकरी चळवळीशी, सत्यशोधक चळवळीशी संबंधित अशा प्रकारचे साहित्यिक हे या संमेलनाचे अध्यक्ष झालेले आहेत. या संमेलनाचे उद्घाटक म्हणून doctor Ejaz Ahmad, doctor Asghar Wajahat, doctor Gauhar Raza, Jayant Parmar, Uma Chakravarti यांच्यासारखे मोठमोठे साहित्यिक विचारवंत हे महाराष्ट्राबाहेरनं आलेले आहेत. अगदी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे ब्राह्मणी भांडवली पुरुषसत्ताक साहित्य संमेलन आहे, त्या मूल्यांच्या साहित्य संमेलनाच्या विरोधामध्ये समोरासमोर सुद्धा विद्रोही साहित्य संमेलन झालेली आहेत. नाशिक असेल, वर्धा असेल, उदगीर असेल, त्यानंतर अंमळनेर असेल, या ठिकाणी समोरासमोर झालेल्या संमेलनांमध्ये ब्राह्मणी भांडवली पुरुषसत्ताक मूल्यांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा दारुण पराभव झालेला आहे. त्यांच्या मंडपातल्या खुर्च्या रिकाम्या पडलेल्या आहेत आणि हजारोंच्या संख्येनं संमेलन विद्रोही मराठी साहित्य संमेलनामध्ये लोक सहभागी झालेले आहेत. शेकडोंच्या संख्येनं लेखक या ठिकाणी आलेले आहेत. पुस्तकं खरेदी करण्यासाठी आबालवृद्ध आलेले आहेत.
विद्यार्थी, युवक याच्यामध्ये मोठ्या संख्येनं सामील झालेले आहेत. असं हे साहित्य संमेलन हे आता नांदेड शहरामध्ये गुरु गोविंद सिंगांचे सुफी परंपरेचे आणि नामांतर शहीदांची पार्श्वभूमी असणाऱ्या या नांदेड नगरीमध्ये होत आहे. या संमेलनाच्या स्वागताध्यक्षपदी युवा नेते, पॅन्थर नेते राहुलजी प्रधान यांची निवड हे करण्यात आली आहे. याची घोषणा करताना आम्हाला आनंद होत आहे. त्याचबरोबर मुख्य संयोजकपदी सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते शिवाजीराव गावंडे यांची निवड करण्यात आलेली आहे. कोषाध्यक्षपदी संविधान विश्लेषक डॉक्टर अनंत राऊत सर, मुख्य समन्वयकपदी सुप्रसिद्ध रंगकर्मी डॉक्टर विजयकुमार माहुरे सर आणि त्याचबरोबर मुख्य निमंत्रकपदी डॉक्टर राहुल गोनारकर सर, जे माध्यम तज्ज्ञ आणि कवी म्हणून प्रसिद्ध, राजेंद्र गोनारकर सर हे जे माध्यम तज्ज्ञ आणि साहित्यिक म्हणून प्रसिद्ध आहेत, यांची निवड करण्यात आलेली आहे. म्हणून विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं आम्ही आज doctor Rajendra Gonarkar sir, doctor Anant Raut sir, doctor Vijaykumar Mahure sir यांच्याच बरोबर स्वागत अध्यक्षपदी निवड झालेले पॅन्थर नेते राहुलजी प्रधान आणि मुख्य संयोजकपदी निवड झालेले शिवाजीराव गावंडे सर यांचे अभिनंदन करत आहोत. आणि त्यांच्या निवडीच्या निमित्तानं नांदेड शहरामध्ये 20वं अखिल भारतीय विद्रोही मराठी साहित्य संमेलन निश्चितपणे यशस्वी होईल असा विश्वास व्यक्त करीत आहोत.
जनतेला काय आवाहन करणार आहात?
जनतेनं या संमेलनामध्ये सहभागी व्हावं. एक तर हे संमेलन हे गौतम बुद्धांचे जे प्रेरणा आहे त्या प्रेरणेतून आयोजित केलं जातं. देणाऱ्याला अहंकार वाटता कामा नये आणि घेणाऱ्याला न्यूनगंड वाटता कामा नये असं दान या संमेलनामध्ये स्वीकारलं जातं. या संमेलनाच्या निमित्तानं महाराष्ट्रभरातून जवळजवळ 10,000 प्रेक्षक, श्रोते, रसिक येणार आहेत. तर यांच्या निमित्तानं जेवणासाठी, मंडपासाठी बराच खर्च आहे. तर मुठभर धान्य आणि 1 रुपया विद्रोहीसाठी अशा प्रकारची मोहीम आता शहरामध्ये आयोजित करण्यात येईल. त्याच्यामध्ये जनतेनं सहभागी व्हावं आणि आपलं योगदान द्यावं. संमेलनामध्ये सहकुटुंब सहभागी व्हावं. विद्यार्थ्यांना, लहान मुलांनाही घेऊन यावं, कारण बालमंच आहे, युवा मंच आहे, परिसंवाद आहे, नाटक आहे, एकांकिका आहे, रॅप आहे, गाणी आहेत. तर एक सांस्कृतिक उत्सव या ठिकाणी होणार आहे. तर आपण फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात याच्यामध्ये तन मन धनानं सहभागी व्हावं असं आवाहन आम्ही विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं करत आहोत. सत्य की जय हो, जय भीम.